प्रतापगडाच्या आजूबाजूला आहे किंवा त्या त्या परिसरातली आहे. पावसाळ्यामध्ये दुतोंडी वाहते. अशा वेळेला जर पावसाळ्यात युद्ध करावं लागलं तर आपल्याकडे होड्या पाहिजेत. 300 होड्या बनवून घेतल्या. किती हुशार होता अफजल खान, साधं सुद्धा संकट नव्हता तो. आणि एकूण त्याचं सैन्यबळ होतं 42,000. त्याच्या अगेन्स्ट स्वराज्याची संपूर्ण जी फौज होती ती 12,000ची होती, जी सगळ्या स्वराज्यात पसरली. एकत्र जरी आणलं आणि उघड्या मैदानात लढण्याचा विचार केला तरी सुद्धा आपण लढू शकत आहात काय सोबत? मग हा अभ्यास हेरांमार्फत. मग अफजल खानाच्या दरबारात जे लोक होते, रुस्तमे खान जो अफजल खानाचाच द्वेष्टा, त्याला सांगितलं की बाबा त्याचा अफजल खानाच्या आकाराचा उकाराचा अंदाज येण्यासाठी त्याचा एक अंगरखा मला मिळेल का? मग त्याची अंगरखा, त्याचे काय वीक पॉइंट्स अजून असू शकतात, तो कुठे कमी येऊ शकतो, कुठे नमू शकतो, ह्या सगळ्याचा अभ्यास तिकडच्या आदिलशाही दरबारातल्या नेटवर्कचा वापर करून काढला. आणि या सगळ्यातून जे महाराजांना कळलं अफजल खानाच्या स्ट्रेंथ काय आहेत आणि कच्चे दुवे काय. स्ट्रेंथ काय होते अफजल खानाच्या? तो स्वतः पराक्रमी आहे, युद्धनीती तज्ञ आहे, कूटनीती तज्ञ आहे, नियोजनबद्ध आहे, शारीरिक तसेच बौद्धिक दृष्ट्या सक्षम आहे, मुबलक आणि आधुनिक शस्त्रसाठा आहे त्याच्याकडे, प्रचंड सैन्य आहे, स्वराज्यातील आदिलशाही सरदारांचा त्याला पाठिंबा मिळालाय आणि प्रचंड रसद आणि संपत्ती घेऊन तो आलाय. पण आता वीक पॉइंट्स काय आहेत त्याचे? अतिशय गर्विष्ठ आहे, तुम्हें मारेगा तो तुम्हारा इगो ही मारेगा. तो अतिशय गर्विष्ठ आहे, लोभी आहे, धर्मवेडा आहे आणि स्वतःला श्रेष्ठ मानणार आहे. आज सगळे सोबत ही झाली दुसऱ्या स्ट्रॅटेजीवर काम, म्हणजे अफजल खानाचा अभ्यास महाराजांनी कसा केला. आणि मग त्यानंतर आली तिसरी गोष्ट, त्याचा सामना करण्यासाठी योग्य जागेची निवड. कोणता गड निवडला त्याला मारायला? काय कारण होतं प्रतापगड निवडण्याचं कारण काय होतं?
जावळी, जावळी.
जावळीच्या जंगलातून जावं लागणार जर प्रतापगडाकडे जायचं. वाईतून उतरलात तर जावळीच्या जंगलातून प्रतापगडापर्यंत जायचं, जे अतिशय दुर्गम जंगल आहे. 1656ला जेव्हा महाराजांनी जावळी जिंकली तर जावळी इतका जबरदस्त प्रदेश त्यांच्या हातात आला होता. तिकडे म्हणजे सूर्याची किरण पण जमिनीवर पोहोचत नाहीत, इतकी घनदाट झाड आहेत, उंच उंच झाड आहेत. अशा त्या जावळीच्या जंगलामध्ये सगळं सैन्य उतरवू शकत नाही अफजल खान, म्हणून असू शकता. आणखी काय कारण?
म्हणजे पळायचं म्हटलं तर त्यांना.
जागाच मिळणार नाही, मार्गच नाही मिळणार.
डोंगर दऱ्यांचे प्रदेश येतो, नद्या
डोंगर दऱ्यांचा प्रदेश आहे, एवढे हत्ती उंट घोडे घेऊन आल्यात, ते मागेच ठेवावे लागतील, ते खाली उतरवूच शकत नाही.
गनिमी कावा वापरतात.
गनिमी काव्याचा वापर करता येईल. आपलं पिच आहे, आपल्या मैदानावर खेळायला आपल्याला मजा येते, पण आपल्याला कानाकोपऱ्याची माहिती असते ना त्या सगळ्या गोष्टींची.
हे सगळं झालं, पण त्या पलीकडे एक सगळ्यात मोठं कारण प्रतापगड का निवडला, म्हणजे महाराजांकडे धाडस होतं पण इतरांची पर्वा पण होती, इतरांची कदर होती. ती कदर कशी ते ह्या एका गोष्टीमुळे कळतं की प्रतापगडच का, बाकी सगळ्या गोष्टी तर फिट बसत होत्या, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट होती प्रतापगड हा त्यावेळेला स्वराज्याच्या सरहद्दीवर होता, जिथे लोकांची संख्या कमी होती, लोकांची वस्ती कमी होती. अशा वेळी तिथे युद्ध झालं तर लोकांचं नुकसान होणार नाही, म्हणून प्रतापगड निवडणं हे प्रायमरी रिझन होतं. आणि त्याच्यानंतर अनेक कारणं होती प्रतापगड का निवडला, बरोबर, का निवडला प्रतापगड? तर प्रतापगड स्वराज्याच्या सरहद्दीवर, दुर्गम प्रदेश आहे अतिशय, म्हणजे प्रजेची संख्या कमी होती, समुद्र सपाटीपासून 3556 फूट उंचीवर प्रतापगड, जे म्हणजे त्या उंचीवर तोफा वगैरे दागणं पण कठीण जाणार या लोकांना. याच्या पूर्वेला महाबळेश्वरचं पठार, पश्चिमेला 2000 फूट उंचीचा कडा, आजूबाजूला घनदाट जंगल, डोंगर दऱ्या, दक्षिण उत्तर प्रचंड वेगानं वाहणारी कोयना नदी, सगळंच प्रतिकूल आहे. म्हणजे शत्रू तिथे येणं, सगळी काही आपली तयारी करून ते शक्य नाहीये. अशा रीतीनं प्रतापगडाला सर्व बाजूला नैसर्गिक संरक्षण आणि अफजल खानाशी दोन हात करायचे असतील तर यासारखी दुसरी जागाच नाहीये, म्हणून प्रतापगड निवडलाय. म्हणजे प्रतापगडाची निवड तिसरी स्ट्रॅटेजी, त्याच्यावर महाराजांनी काम केलं. आणि त्यानंतर येतो चौथा, अफजल खानाला त्या जागेपर्यंत आणणं. मी काय म्हणालो, mind game, it was all about mind game. म्हणजे ना महाराज आणि अफजल खान याच्यामध्ये एक जण कसूबर उत्तम ठरला, जो कसूबर उत्तम ठरणार तोच जगणार होता. सिरियसली, म्हणजे इथे महाराजही दगावू शकले असते, अफजल खानही दगावू शकला असता, पण महाराज कसूबर त्याच्या हुशार ठरले म्हणून अफजल खानाला मारू शकले, बरोबर. तर मग त्याला आणायचंय तर सोपं नाहीये, त्याला असं आमंत्रण दिलं म्हणून तो आला असं होणार नाहीये. त्याचे पेशन्स चेक करायचे, संयम नाहीये अफजल खानाकडे. एकतर तो गर्विष्ठ आहे ना, इगो आहे त्याच्यामध्ये, मग त्याच्या इगोलाच कुरवाळायचं की तू किती महान आहेस आणि मी तुझ्यासमोर किती छोटा आहे. यासाठी जो पत्रव्यवहार केला ना, म्हणजे काय डोक्याने पत्र लिहिलं असेल महाराजांनी, म्हणजे अफजल खानाने काय पत्र महाराजांना लिहिलं आणि महाराजांनी काय उत्तर दिलं. एक चांगला स्ट्रॅटेजिस्ट, एक लीडर, एक हुशार लीडर काय असतो याचं उदाहरण इथे आपल्याला मिळतं. तर काय बघा, म्हणजे तो आला जेव्हा त्याने मार्ग काय निवडला आणि त्याला कसं आणलं इथपर्यंत, बरोबर. तर पहिलं तर महाराजांना काय पत्र अफजल खानाने लिहिलं ते आपण बघूया. काय बोलतोय बघा तो, म्हणजे हा दमदाटी करणारा आणि प्रेशर आणणारं पत्र आहे. तो असं म्हणतोय की आपण आजकाल कदम बर कदम बेजबाबदार वर्तन करीत आहात, ते हजरत आदिलशहा बादशहाच्या मनात तीरासारखं बोचत आहे. हा डोंगरी किल्ल्यांचा मुलूख आपण कब्जात केला, त्यामुळे दंडापुरीचे सिद्धी आपल्यावर सक्त नाराज आहे.
आपण चंद्रराव मोऱ्यांची जावळीत बळजबरीनं कब्जा केली. कल्याण भिवंडी कब्जा करून तेथील मुसलमानांच्या मोठमोठ्या हवेल्या जमीनदोस्त केल्या, त्यांची सारी दौलत फस्त करून तख्त नाराज केली. हे सर्वजण आपल्यावर अर्जुदा आहे. म्हणजे हा प्रेशर, एवढे सगळे लोक जे तुमच्यावर नाराज आहेत ते आमच्या बाजूने येऊ शकतात. हा प्रेशर क्रिएट करणं आहे याच्यामध्ये. आपण काझींना आणि मुल्लांना कैद केलं आहे, तसेच बेमालूम दौलतीच्या राजाप्रमाणे मान मरातब आणि निशाण्या मिरवत आहात. म्हणजे ब्रँडिंग तुमचं चाललंय जे योग्य नाहीये. बंडखोरी करून कुणालाही जुमानीनासे झालेले आहात. त्या अर्थी हजरत आदिलशहा बादशहांनी आम्हास नामजाद करून पाठवलेला आहे. म्हणजे मला खास अपॉइंट केलं या गोष्टीसाठी. हजरत आदिलशहा बादशहाच्या हुकुमावरून 6 प्रकारचे लष्कर आमच्या सोबत आहे. ते आमच्या मनात लढाईची इच्छा रुजवत आहेत. आमच्या फौजेतील मुसेखानासारखे समशेर बहादर व जावळी काबीज करू इच्छिणारे सरदार आम्हाला लढाईचा फार आग्रह करीत आहे. तरी आपण सर्व मुलुख किल्ले आमच्या कब्जात देऊन टाकावा हा आम्ही तुम्हाला हुकूम देतो. आहे ना, म्हणजे इगो आहे, प्रचंड इगो आहे. म्हणजे मला, मी तर असंही तुला मारणार आहे, पण लवकर संपव ना, कशाला एवढं लांबट लावायची त्या गोष्टीला, असं तो सांगतोय. पण त्याला महाराजांचं काय जबरदस्त उत्तर आहे बघा, डिप्लोमॅटिक आन्सर. डिप्लोमॅटिक आन्सर काय दिलंय? आपण युद्धात कर्नाटकातील राजे लोकांचा निपात केला. आपल्यासारख्या श्रेष्ठ माणसाने माझ्यावर इतकी कृपा करावी हीच मोठी गोष्ट होय. आपल्या बाहूंची शक्ती केवळ अतुलनीय आहे. आपले शौर्य अग्निसारखे आहे. आपण पृथ्वीचे भूषण आहात. कळलं ना? इथे असं चढवणं झालं ना हवेमध्ये. आपल्यात कपट नाही, कंसात खोटं खोटं, कपट तर प्रचंड आहे त्याच्यामध्ये. इकडील रानावनातील सौंदर्य पाहायचे असल्यास इकडे यावे आणि जावळीचा परिसर पाहावा. तुमचीच आहे जावळी, या आणि बघा. माझ्या मते आपण आत्ताच इथे येणं योग्य राहील. हा चांगला सीझन आहे, याच वेळेला तुम्ही येऊ शकता. आपल्या आल्याने मी सर्व प्रकारे निर्भय होईन आणि माझ्या उन्नतीचा मार्ग मोकळा होईल. आता पुढे काय म्हणतायत बघा, हे काय स्टेटमेंट असेल. अरे रावी मोघलांचे सैन्य मी तुच्छ मानतो. अरे रावी मोघलांचे सैन्य मी तुच्छ मानतो. आदिलशहाच्या सैन्याबद्दलही माझी हीच भूमिका आहे. हे कुणाला सांगतोय? आदिलशहाच्या सरदारालाच. पण इथे त्याचा पारा चढला असेल ना, तर लगेच कसा उतरवलाय बघा. याला अपवाद म्हणजे भयंकर शक्तीने युक्त असलेले तुम्ही. हा, माझ्याबद्दल चांगलं बोला, ठीक आहे, मरू दे आदिलशहाचं, राईट? असं मग आपण यावे, आपला प्रवास सुखाचा व्हावा. मी आपले किल्ले देऊन टाकेन. आपल्याकडे दृष्टी वर करून बघण्याची हिंमत कुणालाही होत नाही, पण मी निशंकपणे आपल्याकडे पाहीन आणि माझे शस्त्र आपल्या समोर ठेवेन.
कळलं ना? म्हणजे इथे काय झालं आता की आपण घाबरलोय हे त्याला दाखवणं, आणि मग त्याच्यावर भर म्हणजे पंत गेले आणि त्यांनी सांगितलं, अफजल खानाला आणखी मेसेज दिला की राजे तुम्ही वेगळे नाहीत, जसे महाराज शहाजी तसे तुम्ही, पण राजा बहुत भीतो, महाराज घाबरतायत, आपल्या भेटीस या वयास धीर पुरत नाही, खान वडील आहेत, वडील म्हणजे सिनियर, मेहरबानी करून जावळीस येऊन भेट देतात तर भेटीस येतो असे म्हणतात, जर आपण त्यांना धीर देऊन पातशहाच्या सेवेस घेऊन जाऊन उद्धार कराल तर आपले थोरपण आहे. या पद्धतीने माइंड गेम खेळून त्याला ते भाग पाडणं, विश्वास ठेवायला. आणि असं असतं ना की शिजेपर्यंत दम निघतो, निवेपर्यंत निघत नाही, तसं अफजल खानाचं झालं. आणि म्हणून तो जो आला होता विजापूरवरून, पहिला तुळजापूरला गेला. महाराजांनी उघड्या मैदानात यावं म्हणून त्याने काय प्रयत्न केले, तुळजापूरला गेला, तुळजापूरला भवानी मातेचं मंदिर तोडलं, तिची मूर्ती जात्यामध्ये दळून त्याचं पीठ चौफेर उधळलं, असं म्हटलं. हे सगळे आपण आख्यायिका ऐकलेले आहेत, राईट? हे सगळं का केलं? महाराज उघड्या मैदानावर यावे, पण महाराजांनी पेशन्स ठेवला, ते नाही आले. तिथून तो पुढे पंढरपूरला आला, पंढरपूरला विश्वस्तांना मारहाण केली, तरी महाराज बाहेर नाही आले. अशा वेळेला महाराज राजगडावर होते, राजगडावरून ते प्रतापगडावर आले, कारण तो निवडला होता, इथे आपल्याला त्याला आणायचंय. मग तो पंढरपूरवरून वैतागून मलवाडीला आला. मलवाडी हा बजाजी राजे निंबाळकरांचा सुभा. बजाजी राजे निंबाळकर म्हणजे महाराजांचे मेहुणे, सईबाईंचे सख्खे बंधू. आणि बजाजी राजे निंबाळकर हे आदिलशाही सरदार. तरी अफजल खानाला वाटलं <clears throat> मेवणा हा वीक पॉइंट आहे, यांनाच कैद करूया. त्यांनी बजाजी राजे निंबाळकरांना कैद केलं, त्यांना हत्तीच्या पायी तुडवण्याची घोषणा केली. म्हणजे आता मेवण्याचा जीव धोक्यामध्ये हे महाराजांना कळलं. अशा वेळी तरी आता बाहेर आलंच पाहिजे, लढलंच पाहिजे. पण काय केलं महाराजांनी, त्यांच्याच दरबारात म्हणजे आदिलशाहीमधलेच एक सरदार नाईकजी राजे पांढरे यांच्याशी पत्रव्यवहार केला. इमोशनल म्हणजे महाराजांचे, शहाजी राजेंचे तुम्ही खास मित्र आहात आणि तुम्ही बघताय बजाजी राजे तुमचेच सरदार, तरी अफजल खान कपट करतोय, त्यांना मारण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही मध्यस्थी करा, अफजल खानाला खंडणी द्या माझ्या वतीनं, व्याजासहित मी तुम्हाला परत करीन. असं एक पत्र नाईकजी राजे पांढरे जे आदिलशाही सरदार आहेत, ते त्यांचं तिकडे वजन आहे प्रचंड, अफजल खानाच्या सैन्यामध्ये त्यांची बरीचशी फौज लागलेली आहे. हे जेव्हा महाराजांनी केलं, नाईकजी राजे पांढरेंनी मध्यस्थी केली आणि अफजल खानाला माघार घ्यावी लागली, बजाजी राजेंना सोडवलं. आपल्या मित्रांमध्ये आपलं नेटवर्क असतंच, पण शत्रूंमध्ये पण इतकं स्ट्रॉंग नेटवर्क निर्माण करणारा राजा या भूमीत जन्माला आलाय. त्यांच्याकडून आपण शिकून बरंच काही केलं पाहिजे. Yes or no? Right. आणि मग हे मलवाडीमधून मग तो वैतागून वाईपर्यंत आला आणि त्याला वाईमधून जंगलात उतरून जावळीच्या त्याला यावं लागलं प्रतापगडाच्या पायथ्याशी. म्हणजे अशा पद्धतीनं महाराजांनी त्याला आणलेलं आहे. मग तो आला होता 42,000ची फौज घेऊन ना, त्यातली 30,000ची फौज त्याला वाईत ठेवावी लागली आणि 12,000 लोकांनाच घेऊन खाली उतरावं लागलं. त्यात अडचणीमुळे 10,000 आणखी मागे ठेवावे लागले आणि 2,000 लोकांना घेऊन तो गडाच्या पायथ्याशी आला. जनीची टेंब ज्याच्यावर शामियाना उभारलाय, प्रतापगड वर आहे, मध्ये जनीची टेंब आहे आणि खाली पायथा, त्या पायथ्याशी 2,000 लोकांना घेऊन आला. परत पत्रव्यवहार नाही, इतके सगळे लोक आहेत त्यांच्याशी कसं लढणार किंवा काय, ह्या सगळ्या विचाराने फक्त 10 अंगरक्षक आणि एक वकील शामियान्याजवळ घेऊन आला. आणि त्यातले पण 2च लोक शामियान्याच्या आत आणि 9 लोक शामियान्याच्या बाहेर. जे 42,000ची फौज घेऊन आलेल्या माणसाला फक्त 11 लोकांना घेऊन येणं भाग पाडणं अंतिम पिचवर, काय डोकं चालवलं असेल महाराजांनी, राईट? पण त्याला आणायला लावलं, यायला लावलं. आणि मग जो होणार होता तो अंतिम संग्राम आणि त्याची तयारी महाराजांनी कशी केली होती. एकतर शामियाना सजवला, जेवढी संपत्ती कुठून आणली ना ती सगळी शामियानात लावून टाकली, रत्न, पाचू, सोनं. म्हणजे अफजल खान आला की त्याचे डोळे फिरतील की अरे आदिलशहाकडे जे नाही ते याच्याकडे, एवढी सगळी संपत्ती माझ्या नावे होणार. म्हणजेच काय, त्याचं माइंड दुसरीकडे भरकटवणं, त्याचं मन दुसरीकडे भरकटवणं. यासाठी हा सुंदर शामियाना, आजूबाजूला व्यापाऱ्यांची दुकानं थाटली, मस्त तुम्हाला पाहिजे ते फुकट घेऊन जा, जे हवंय. म्हणजे सैनिक येतील ना असे, मग एवढे सगळे सैनिक जे खाली आहेत, जे 2,000चं सैन्य थांबलंय त्यांना गाफील कसं ठेवायचं, तर त्यांच्यासाठी मस्त खाण्यापिण्याची सोय, फ्री ऑफ कॉस्ट, जे पाहिजे ते, बकरे को हलाल करने से पहिले खिलाया पिलाया जाता है ना, तशी मस्त सोय करून ठेवली की या सगळ्यांचं मन दुसरीकडे वळेल, गाफील राहतील आणि मग आपल्याला त्याचा फायदा होईल. हे महाराजांनी खूप चांगलं केलं. आणि मग अंतिम सुरक्षा कवच काय होतं, तर काय बघा, अत्यंत पराक्रमी आणि हुशार असे 10 अंगरक्षक सोबत घेतले. त्यात जो सगळ्यात जवळ असणार होता तो जीवा महाले. आता जीवा महाले, आपण होता जीवा म्हणून वाचला शिवा, ऐकत आलोय लहानपणापासून. जीवा महालेच का निवडले, काय कारण असेल? दांडपट्टा.
सय्यद बंडावर.
हा, समोर जो होता अफजल खानाचा सगळ्यात जवळचा अंगरक्षक जो त्या शामियाना जवळ असणार होता तो होता सय्यद बंडा. आणि सय्यद बंडा दांडपट्टा चालवण्यामध्ये माहीर होता. तो 10 फुटावरचा माणूस दांडपट्ट्याने उडवू शकत होता, ही त्याची स्किल होती. त्याच्या अगेन्स्ट जीवा महाले का निवडले, कारण जीवा महाले पण दांडपट्टा चालवण्यामध्ये माहीर होते आणि ते 15 फुटावरचा माणूस उडवू शकत होते. हा अभ्यास आहे ना, म्हणजे सय्यद बंडाचा काउंटर अटॅक म्हणून जीवा महाले, योग्य ठिकाणी योग्य माणसाची निवड. आहात का सोबत? आणि हे 10 अंगरक्षक सोबत घेतले, अंगावर चिलखत, त्यावर अंगरखा, म्हणजे आतमध्ये चिलखत आहे, कुणाला कळणार नाही, पोलादी चिलखत, डोक्यावर शिरस्त्राण, पोलादी हेल्मेट, शिरस्त्राण होतं, त्याच्यावर जिरेटोप.
असं म्हणतात की अफजल खानाने महाराजांचं डोकं जेव्हा बगलेमध्ये पकडलं ना आणि दाबलं, तेव्हा हे पोलादी शिरस्त्राण, ज्याला दगडाने पोक काढणं पण कठीण आहे, पण त्याच्या त्या दाबण्यामुळे शिरस्त्राणाला पोक आलं होतं, इतकी ताकद होती अफजल खानाची, राईट. कमरेला शेला, त्यावर सलवार, पंजावर वाघनख. वाघनख का असं जर तुम्ही धरलत ना तर कळत नाही ते वाघनख आहे. मूठ दाबली आणि बाहेर काढली तर वाघनख पुढे येतात. आणि ती जर रुतवली शरीरामध्ये तर आपण काहीच करायचं नाही, ज्याच्या शरीरात रुतले तोच सगळं करतो. तो जितका हलेल तेवढी ती आतमध्ये जाते. आणि एक अस्त्यारीमध्ये कटार, धार धार कटार, म्हणजे इथून ते पोट दाबून वाघनखाने तो मरणार नाहीये, तर त्याचं पोट उजवीकडून डावीकडे फाडत न्यायचं, संपवून टाकायचं. म्हणजे अफजल खान जिवंत गेलाच नाही पाहिजे. तर हे सगळं हे सुरक्षा कवच महाराजांनी तयार केलं. आणि मग फिल्डिंग काय लावले, फक्त काय प्रतापगडाच्या आजूबाजूला सैन्य नको आहे, खाली जे 2000 लोक आहेत त्यांचा बंदोबस्त करायला झाडा झुडपांमध्ये सगळे मावळे लपून राहिलेले आहेत, 2-2 दिवस लपून आहेत हालचाल न करता. असं झाडा झुडपांमध्ये लपलेले मावळे वेगळे, त्यात नेतोजी पालकर जे आहेत ते रानकडे सर राखून धरतील, तिकडे काही सैन्य घेऊन ते जातील. काही लोक आंबेनळीचा घाट, काही लोक पारघाट, मोरोपंत पिंगळे किन्नेश्वर, आणि ह्या शामियान्याच्या आसपास परत खाली तळाशी अनेक ठिकाणी आपलं सैन्य लपलेलं आहे, जंगलामध्ये आपलं सैन्य लपलेलं आहे. जे हल्ला करून तिकडे जेवढं सैन्य त्याचं आहे त्या सगळ्यांना संपवूनच हे करणार. तर ही फिल्डिंग आहे ना, ही सगळी व्यूहनीती आज सगळे सोबत आहात. आणि मग याचा वापर करून अफजल खानाला त्यांनी कसं मारलं हे काय वेगळं सांगायची गरज नाही, आपण लहानपणापासून ऐकत आहोत, बरोबर आहे. पण अफजल खानाला मारून महाराजांनी काय प्राप्त केलं ते सगळ्यात महत्वाचं आहे. आणि काय प्राप्त केलं अफजल खानाला मारून, let us see. खानाच्या वधा मागोमाग जसं त्याला मारलं, सर्वदूर आपल्या फौजा पसरलेल्या, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन हल्ले करायचे आणि जिंकत जायचं. त्यामध्ये चंदन वंदन हे 2 गड जिंकले, 23 गावं अवघ्या 15 दिवसात जिंकले. पन्हाळा जिंकला, दाभोळला मालानं भरलेली 3 गलबत जप्त केली, जहाजं जप्त केली जी आरमारामध्ये आपल्याला उपयोगाला आली. नेतोजी पालकरांनी 33 ठिकाणं जिंकली. विशालगड, पालगड, रांगणा, प्रसिद्धगड, भिवगड, पारगड, वसंतगड असे 11 किल्ले जिंकले 15 दिवसामध्ये. लगेच इमिजिएट त्या वधा मागोमाग पटकन हे विजय मिळवत गेलेले आहेत. त्याखेरीज काय रसद जिंकले आपण, 95 हत्ती, 400 घोडी, 1300 उंट, 2000 कापडांच्या गाठी, 1800 बैल, 10,000चे कापड, 14,000 राहुट्या, 14,000 डेरे, डेरे म्हणजे तंबू जे असतात ते, बंदुकी, तलवारी, भाले, पट्टे, 3 लाखाचे जड जवाहर, मोहरा, 7 लाखाचा खजिना, 60,000 लोकांना 2 वर्ष पुरेल एवढं अन्नधान्य आणि लढाईतून प्रेरणा घेऊन 18,000 नवीन लोक लगेच भरती झाले. आणि ते वाटच बघत होते, जो जिंकेल तो पक्ष आपला. अफजल खान जिंकला तिकडे जायचं, महाराज जिंकले इकडे जायचं. तर 18,000 नवीन लोक भरती झाले.
आज सगळे सोबत. अँड the final part, ज्याला चित्ता हत्ती व्यूहनीती म्हणतो आपण बिझनेसच्या भाषेमध्ये. चित्ता आणि हत्ती या दोघांमधल्या जर क्वालिटीज म्हणायला गेलो आपण तर चित्त्याची काय क्वालिटी आहे? बेस्ट क्वालिटी स्पीड ना, स्पीड, चपळ. आणि हत्ती बळ, ताकद, स्टेबिलिटी, स्थैर्य. मग कुठे हत्ती व्हायचं, कुठे चित्ता व्हायचं एक उद्योजक म्हणून हे महाराजांकडून आपण या युद्धातून शिकू शकतो. काय भन्नाट महाराजांची स्ट्रॅटेजी असेल बघा. ही चित्ता हत्ती व्यूहनीती महाराजांनी कशी वापरली. ओके, आता हत्ती म्हटलं तर वेग ना, तर वेग कुठे असला पाहिजे आपल्या बिझनेसमध्ये? सगळ्यात पहिलं तर इम्प्लिमेंटेशन. प्लॅनिंगला वेळ द्या, पण जो इम्प्लिमेंटेशन आहे तो त्या त्या टाइमलाईनमध्ये होत गेला पाहिजे, राईट? मग तिकडे तुम्ही चित्याच्या वेगाने काम केलं पाहिजे. ग्राहकाच्या चौकशीला उत्तर, इथे पण चित्याचा वेग पाहिजे. Yes or no?
Yes.
Enquiry आली आणि मग 2 दिवसांनी आठवतं, अरे मला 2 दिवसापूर्वी एन्क्वायरी आली होती. मग तुम्ही फॉलो करायला जाता, तो म्हणता तुझ्यासारखे 10 पडले, त्यातला एक मिळाला मला, राईट? तर त्याला उत्तर देणं, इथे चित्याचा स्पीड हवा. ग्राहकांच्या उत्पादन सेवेची पूर्तता करणं, एकदा ऑर्डर आली तर ती इम्प्लिमेंट करणं. ग्राहकाचं समाधान कुठे लपलेलं असतं? ग्राहकाचं समाधान कुठे लपलेलं असतं? सर्व्हिसमध्ये. त्याचा एक्सपेक्टेड जो डिलिव्हरी टाइम आहे ना, त्याच्या आधी जर तुम्ही देताय तर तिकडे सॅटिस्फॅक्शन आहे, आनंद आहे ग्राहकाचा. त्याच्या पुढे तुम्ही एक दिवस जरी लावा, 2 दिवस लावा, तेवढा त्याचा स्ट्रेस वाढत जातो. Yes or no? मग एकदा ऑर्डर मिळाली की झालं नाही ना, तर ती इम्प्लिमेंट करणं, इथे पण चित्याचा स्पीड पाहिजे. ग्राहकांच्या तक्रारीचं निवारण, इथे पण चित्याचा स्पीड पाहिजे. स्ट्रेस म्हणजे काय? स्ट्रेस, तणाव. तणाव म्हणजे काय? सोप्या भाषेत बोलायचं झालं तर आपल्याला काहीतरी प्रश्न पडतो आणि त्याचं आपल्याला उत्तर मिळतं, याच्यामधला जो कालावधी असतो ना त्याला स्ट्रेस म्हणतात. Yes or no? किंवा आपल्या आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि त्याचं सोल्युशन मिळतं, याच्यामधला कालावधी जो असतो तो स्ट्रेस असतो. मग ग्राहकाचा हा स्ट्रेस किती कमी कराल त्यावर तुमचा सक्सेस आहे ना. त्याने कंप्लेंट केली आणि ती सॉल्व्ह झाली, हा कालावधी जेवढा कमी असेल त्यात तुमचा सक्सेस आणि तिथे चित्याचा स्पीड पाहिजे. त्याचा कंप्लेंटला जर तुम्ही सॉल्व्ह नाही करत तो आणखी 10 जणांना सांगणार याच्याकडे जाऊ नका. इथे चित्याचा स्पीड हवा. विक्रीनंतरच्या सेवेची खात्री म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिस द्यावी लागते, तिकडे चित्याचा स्पीड हवा. आलेल्या संधीला प्राप्त करणं, जसं आता मस्त यांनी सांगितलं ना की मारिकोचे जे आहेत मी घेऊन जाऊ शकतो, लगेच त्यांना भेटणं की सर बघा माझ्याशी काही कनेक्टेड तिकडे आहे का, त्याची तयारी करणं, जाणं, इथे चित्याचा स्पीड पाहिजे की नको, राईट? आणि त्यानंतर प्रोजेक्ट वाजवतानाच दुसरा प्रोजेक्ट मिळवणं. जसं आता आम्ही सिंधुदुर्गमध्ये गेलो होतो, सिंधुदुर्ग व्यापारी मेळाव्यामध्ये तिसऱ्यांदा कंटिन्युअसली बोलवला जाणारा वक्ता जर कोणी असेल तर मी असेल, म्हणजे आत्मप्रौढी म्हणून नाही. आतापर्यंत 36 मेळावे झाले, 36 मेळाव्यामध्ये कुठल्याच वक्त्याला रिपीट बोलवलं नाहीये.
मग ती आम्ही संधी ओळखली की दोनदा तर गेलोय, आता थोडा रॅपो बिल्ड झालाय, ह्या वेळेला जायचं ना तेव्हा एक प्रोजेक्ट वाजवताना दुसरा मिळवायचा आहे. म्हणून आमचं वैभववाडीमध्ये होतं, त्याच्या आदल्या दिवशी आम्ही तिकडच्या काही संघटनांना एकत्र करून, कराडे ब्राह्मण संघ आहे, MIDC आहे कुडाळचं, आणि फळ भाज्यांचे जे व्यापारी संघ आहे त्यांना एकत्र करून बोललो तुम्ही एक फ्री सेमिनार लावा, आम्ही पैसे घेणार नाही त्याचे. 107 रजिस्ट्रेशन झाले. तिकडचा एक माणूस आम्ही निवडला, 57 जणांनी अटेंड केलं. त्याच सेशनच्या एंडला आम्ही अनाऊन्स केलं की ते आंतरप्रिनरची बॅच आम्हाला आणायची, आंतरप्रिनर 2.0 जो बिझनेस कोचिंग प्रोग्राम आहे. ऑन the spot 32 लोकांनी रजिस्ट्रेशन केलं. म्हणजे दुसऱ्या दिवशी व्यापारी मेळावेत ते करायचं, त्याचे पैसे मिळणारच होते ना. तो एक प्रोजेक्ट वाजवतानाच दुसरा प्रोजेक्ट मिळवणं, इथे चित्याचा स्पीड पाहिजे, ते डोकं आपलं चाललं पाहिजे, जे महाराजांकडून आपण शिकायला हवं, राईट. <clears throat> महाराजांनी अफजल खानाला मारलं 10 नोव्हेंबर 1659ला. त्यानंतर पन्हाळ्यापर्यंतचा भाग जिंकत गेले महाराज. कधीपर्यंत पन्हाळ्यापर्यंत पोहोचले? 28 नोव्हेंबर, जो शेवटचा टप्पा होता. अफजल खानाला मारून जे जिंकत जायचं होतं ना, Panhala was the last stop. जिकडे महाराज थोडे विसावले, मग तो वेढा पडला पन्हाळ्याला, मग घोडखिंडीचं युद्ध झालं. हे नंतरच आहे ना इतिहास. हे किती दिवसात केलंय महाराजांनी? फक्त काय केलंय 19 दिवसामध्ये मंडळी? प्रतापगडापासून वाईपर्यंतचा भाग जिंकत जाणं, वाईपासून पुरंदर सासवड पर्यंतचा भाग जिंकत जाणं, वाईपासून सुप्यापर्यंतचा भाग जिंकत जाणं, पुन्हा प्रतापगडापासून राजापूर पर्यंतचा भाग, समुद्र किनारा, कोकणातला बराचसा प्रदेश महाराजांनी जिंकून घेतला. मग तिथून पुन्हा कोल्हापूर, कोल्हापूर ते पन्हाळा, हे 19 दिवसात केलं. चित्याचा स्पीड, चित्याचा स्पीड, राईट. पण गंमत काय माहित आहे, अफजल खान भाई आला होता, विजापूर सोडले एप्रिलमध्ये, मारला कधी त्याला? 8 महिने लावलेत ना. इथे महाराज हत्ती झाले, हत्ती. स्टेबिलिटी, स्थैर्य, प्लॅनिंग. प्लॅनिंग जेवढं स्ट्रॉंग असणार तेवढे इम्प्लिमेंटेशन तुम्ही fast करू शकता. Yes or no?
Yes.
मग हे प्लॅनिंग कशा कशाचं करावं लागतं? आपण कसे खेळणार, आपण कसे जिंकणार, याचं प्लॅनिंग करावं लागतं. Operational strategy, systems and processes. प्रत्येक माणसाला काहीतरी काम दिलंय, तेच करायचंय भाई, तू दुसरीकडे ढवळाढवळ नाही करायची. तुला जर दिलाय तेवढाच. काही लोकांना फक्त पानाचे विडे घेऊन उभं केलंय, तर तू पान खायला दे, आणि नंतर जेव्हा तुझी गरज पडेल तेव्हा मग ती कट्यार काढ, तलवार काढ आणि तू लढायला लाग. पण तुला एवढाच एरिया सांभाळायचा आहे. संभाजी कावजी माहिती आहे ना, त्यांचे 10 अंगरक्षकांपैकी एक होते. जेव्हा अफजल खानाला मारलं महाराजांनी, सगळे लोक जेव्हा गडावर आले, संभाजी कावजी आलेच नाहीत. मग ते आले नाहीत तर गेले कुठे? मग ते थोड्या वेळाने आले अफजल खानाचं डोकं घेऊन. नाही, मला वाटलं हा जिवंतच आहे. त्यांनी सांगितलं हा शहाणपणा करायला सांगितलं कोणी तुला? वाघनखांमध्ये आधीच विष होता, तो असाही मरणार होता.
मग तुला जेवढं सांगितलं सिस्टीममध्ये राहायचं, प्रोसेसवरच काम करायचं, त्याच्या पलीकडचा विचार नाही करायचा. हे सिस्टीम आणि प्रोसेसेस आखणं यामध्ये हत्ती होणं गरजेचं आहे. आणि ट्रान्सफॉर्मेशनल स्ट्रॅटेजी, अफजल खानाला मारून आपण काय फरक आणणार, तर दुनियेमध्ये महाराजांकडे बघण्याचा दृष्टिकोनच त्यांनी बदलून टाकला. हे कोणी छोटी आसामी नाही आहेत छत्रपती शिवाजी महाराज, राईट? ते एक सुरुवात होती काहीतरी मोठं होण्याची भविष्यातलं. ही ट्रान्सफॉर्मेशनल स्ट्रॅटेजी पण आपल्याला जमली पाहिजे. Is it clear? आज सगळे सोबत? तर खूप म्हणजे 2 तासाचा सेमिनार मी एक सव्वा तासात संपवण्याचा प्रयत्न केलाय. मला वाटतं जास्त पण झाले असतील, माहीत नाही, बट <clears throat> I hope की याच्यामधून तुम्हाला काही चांगले इन्साइट्स नक्कीच मिळाले असतील. एका कवितेनं मी माझ्या शेवट करतो की नेहमी मी विचार करतो छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा इतर कोणी जेवढी मोठी माणसं झालेत, ते काय असं आयुष्य जगतात की ज्याच्यामुळे ते इन्स्पिरेशन होतात 350 वर्षानंतर सुद्धा आपल्यासाठी. तर मला असं वाटतं की जर देव समोर आला आणि मी त्याला विचारलं की आयुष्य जगायचं कसं, तर देव कसं सांगेल, काय गाईड करेल की तुम्ही आयुष्य कसं जगलं पाहिजे, त्यावर ही कविता आहे, ती मी बोलतो आणि माझा हा प्रपंच संपवतो. विचारलं एकदा देवाला मला असंच नाही मरायचं, विचारलं एकदा देवाला मला असंच नाही मरायचं, शिकव मला आयुष्य खऱ्या अर्थानं कसं जगायचं. मानलं तर कठीण आहे तो म्हणाला, आणि मानलं तर सोपं सुद्धा. मानलं तर कठीण आहे तो म्हणाला, आणि मानलं तर सोपं सुद्धा. व्यवस्थित ऐक आणि अंमलात आण, मी सांगतोय तो प्रत्येक मुद्दा. हसतो आपण नेहमीच आनंदी जेव्हा असतो, हसतो आपण नेहमीच आनंदी जेव्हा असतो, ताणतणाव नकारात्मक विचार जवळपासही नसतो. आनंदात तसं हसणं कठीण नाही कुणाला, आनंदात तसं हसणं कठीण नाही कुणाला, दुःखात सुद्धा तितक्याच विश्वासानं जर हसलास, समज तेव्हा खऱ्या अर्थानं आयुष्य जगायला शिकलास. आपण चांगलं केल्याचं आपल्याला दुःख, आपल्याला कौतुक असतंच. आपण चांगलं केल्याचं आपल्याला कौतुक असतंच, त्या कौतुकानं कधी भारावून जायचं नसतं. चांगल्यातही निंदा येऊ शकतात वाट्याला, चांगल्यातही निंदा येऊ शकतात वाट्याला, सच्च्या निंदकांच्या निंदा स्वीकारल्यास आणि सुधारलास, समज तेव्हा खऱ्या अर्थानं आयुष्य जगायला शिकलास. लहान मुलांचं प्रेम जिंकू शकलास सहज आणि बुद्धिमान लोकांकडून आदर होईल तुझा. लहान मुलांचं प्रेम जिंकू शकलास सहज आणि बुद्धिमान लोकांकडून आदर होईल तुझा. चिडचिड करणार नाहीस ना द्वेष कधीही, जेव्हा दगा देईल एखादा मित्र तुझा. आवडेल लोकांना नेहमीच भेटायला तुला, तुझ्या उपस्थितीने लोकांना उत्साह जर दिला, असशील असामान्य पण सामान्यांना आपला जर वाटलास, समज तेव्हा खऱ्या अर्थानं आयुष्य जगायला शिकलास.
क्या बात!
अशक्य असं काहीच नाही हे जेव्हा तुला पटेल, ते शक्य करण्यासाठी तुझं मन झटेल. अद्वितीय असं काही तुझ्या हातून घडेल, तुझ्या विचारांची नवी पिढी आपले विचार जोडेल, तुझ्यासारखं व्हावं असं स्वप्न प्रत्येकाला पडेल. मरून सुद्धा इतरांच्या विचारात जर उरलास, समज तेव्हा खऱ्या अर्थानं आयुष्य जगायला शिकलास, समज तेव्हा खऱ्या अर्थानं आयुष्य जगायला शिकलास.
क्या बात!
Thank you so much. Thanks a lot. Thank you.